नवी मुंबईत सकल मराठा समाजाचे आत्मक्लेश आणि अन्नत्याग उपोषण. नवी मुंबईतील छत्रपती शिवाजी महाराज चौकात सकल मराठा समाजातर्फे आत्मक्लेश आणि अन्नत्याग उपोषण करण्यात येत असून मनोज जरांगे पाटील यांना पाठिंबा दर्शवण्यासाठी हे आंदोलन करण्यात येत आहे. नवी मुंबईत सगळे सोयरे अधिसूचनेचे आश्वासन देऊन मराठा समाजाची फसवणूक केल्याचा आरोप करत सरकारने तात्काळ मराठ्यांच्या मागण्या मान्य कराव्यात अशी मागणी यावेळी मराठा उपोषणकर्त्यांनी केली आहे.
सकल मराठा समाजाला ओबीसी मधून आरक्षण मिळावं, त्यानंतर त्या ठिकाणी सगळे सोयरेची जी अधिसूचना आहे ते अधिसूचनाचं कायद्यात रूपांतर करून ते लागू करावं, या मागणीसाठी संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील हे 16 सप्टेंबरपासून त्या ठिकाणी उपोषणाला बसलेले आहेत. उपोषणाचा त्यांचा आजचा 6वा दिवस आहे. सरकारकडून कुठल्याही प्रकारे त्या उपोषणाची दखल घेतली जात नाही आहे आणि दादांची तब्येत जी आहे दिवसेंदिवस खालावत चाललेली आहे. आणि म्हणून सकल मराठा समाज नवी मुंबईच्या माध्यमातून आज छत्रपती शिवाजी महाराज चौक या ठिकाणी या आत्मक्लेश आणि अन्नत्याग उपोषणाची आम्ही सुरुवात केलेली आहे. आत्मक्लेश उपोषण यासाठी आम्ही करतोय की 27 जानेवारी रोजी राज्य सरकारने ज्या सगळे सोयरे अधिसूचनेचा ड्राफ्ट या ठिकाणी वाशीमध्ये दिला, त्याचा गुलाल त्या ठिकाणी उधळला गेला आणि त्यावेळी मनोजदादांनी सांगितलं होतं की या गुलालाची आब या ठिकाणी सरकारने राखावी. दुर्दैवाने 6 महिने उलटून गेले तरी त्या सगळे सोयरे अधिसूचनेची त्या ठिकाणी अंमलबजावणी करण्यात आलेली नाहीये.
Amol Kamble, Sanwad Marathi live, Navi Mumbai.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.